नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, या आधीच्या भागांमध्ये आपण लग्न उशिरा ठरण्याची कारणे बघितली. या कारणांमध्ये आपण काय बघितलं की एक्स वाय झेड या कारणामुळे लग्नाला उशीर होतो, असं केलं की लग्नाला उशीर होतो, मुलं असंच वागतात त्यामुळे लग्नाला उशीर होतो. मित्रांनो, सगळी जबाबदारी ही मुलांचीच आहे का? मुलांमुळेच किंवा वधूवरांमुळेच लग्नाला उशीर होतो का? आपण पालकही लग्न उशिरा ठरण्यासाठी जबाबदार असतो का? हे आवाज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आम्ही पालक आहोत, आम्ही कसे काय जबाबदार लग्न उशिरा ठरण्यासाठी? मित्रांनो, पालक आपल्या मुलांचं अगदी लहानपणापासून संगोपन करत असतात. अगदी आपलं मूल जन्माला आल्यापासून त्याचे लाड आपण करत असतो किंवा त्याच्यासाठी सगळ्या गोष्टी आपणच ठरवत असतो की माझ्या मुलाने आज ब्रेकफास्टमध्ये काय खाल्लं पाहिजे, त्यांनी आज कुठला ड्रेस घातला पाहिजे, त्यांनी डान्समध्ये ॲडमिशन घ्यायला हवी का कराटे क्लासला ॲडमिशन घ्यायला हवी, त्यांनी कुठल्या बोर्डात गेलं पाहिजे, हे सगळं पालकच ठरवत असतात. त्यानंतर त्यांनी कोणतं करिअर चूज केलं पाहिजे हेही बरेचदा पालकच ठरवत असतात. पण पालकांच्या हे लक्षातच येत नाही की कुठेतरी आपण थांबणं आवश्यक आहे. बरेचदा काय होतं की पालक काय करतात की आम्हाला या या क्षेत्रातली मुलगी नको आहे किंवा या या क्षेत्रातला मुलगा नको आहे म्हणून परस्परच ठरवतात आणि नकार देऊन टाकतात. पालकांचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. मुलं ही पुढच्या जनरेशनची आहेत, त्यामुळे त्यांचं जे जनरेशन आहे त्यानुसारच ते विचार करत असतात. आता जर तुम्ही तुमचे तुमची मतं जर तुमच्या मुलांवर लादत असाल तर एक क्षण असा येतो की मुलांना या प्रोसेसचा कंटाळा यायला लागतो की म्हणजे jodidar माझ्यासाठी निवडायचा पण मला अधिकारच नाहीये, कारण माझी आईच असं ठरवते, माझे वडील असं काहीतरी म्हणतात, पण मला माझा लाईफ पार्टनर कसा हवा हे जर शोधण्याची मला संधीच कोणी देत नसेल तर मी या प्रोसेसमध्ये सहभागी तरी कशाला होऊ, असा प्रश्न मुलांना पडतो आणि ते या लग्नासाठी ही स्थळं शोधण्याची जी प्रोसेस आहे त्यापासून लांब राहायला लागतात. त्यामुळे काय होतं, पालकांमध्ये आणि मुलांमध्ये जो योग्य सुसंवाद घडणं आवश्यक आहे तो घडतच नाही आणि लग्नाला फक्त उशीरच होतो. हा विचार पालकांनी करणं आवश्यक आहे. त्यामुळे पालकांनी मुलं म्हणजे माझा मालकी हक्कच आहे आणि मी म्हणेन तसंच माझ्या मुलांनी केलं पाहिजे किंवा माझ्या मुलींनी केलं पाहिजे हा हट्ट सोडणं हे आवश्यक आहे. मित्रांनो, अतिप्रेमामुळे किंवा अतिकाळजीमुळे आपण आपल्या मुलांचा घात करत आहोत, कारण आपल्या मुलांच्या आयुष्याचा निर्णय, लग्नासारखा निर्णय आपणच जर घेत असू तर मुलांना त्याच्यात इंटरेस्ट उरणार नाही.
आणि जर मुला मुलांनी तुम्हाला घाबरून किंवा एक दडपण मनावर आल्यामुळे जर तुमचा निर्णय मान्य केला, एखादं स्थळ मान्य केलं आणि त्या व्यक्तीशी लग्न केलं, तर तुम्हाला याची खात्री आहे का की हे लग्न जास्त काळ टिकेल? अहो, आपल्या समाजात म्हणजे आपण सुसंस्कृत समाज आहोत, आपण शिकलेले आहोत, आपल्याला सगळा आयुष्यातील चढ उतार माहिती आहेत. अशा समाजात सुद्धा घटस्फोटांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आणि जर मनाविरुद्ध जर आपल्याला jodidar मिळाला किंवा आपल्या पालकांनी एखादा jodidar आपल्यावर लादला आणि एखाद्या मुलाला किंवा मुलीला आजच्या काळातही मनाविरुद्ध लग्न करावं लागलं तर ते लग्न किती काळ टिकेल याचाही पालकांनी जरूर विचार करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे गंभीर विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.